S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. चोरीच्या दुचाकींचा वापर तसेच विना नंबर प्लेट गाड्यांचा सर्रास वापर रोखण्यासाठी राहुरी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत पस्तीस विना नंबर प्लेट दुचाकींवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून पोलिसांनी वाहनधारकांकडून अठरा हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल केलाय. राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरीच्या गाड्या अल्पदरामध्ये विकत घेऊन त्या विना नंबर प्लेट वापरल्या जात असल्याची माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली ही तपासणी मोहीम घेतली गेली. या मोहिमेदरम्यान आढळलेल्या सर्व वाहनांच्या मालकांना तातडीने नंबर प्लेट बसवून दिल्या गेल्या, तर नवीन वाहनांवर नंबर प्लेट नसतानाही ती वाहनं शोरूममधून रस्त्यावर आल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे अशा शोरूम मालकांवर कारवाई करण्यासाठी आरटीओद्वारे पत्र पाठवून कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
येतो येतोय.
दुचाकी आणि चारचाकी वाहनधारकांनी पुढील आणि मागील बाजूला नंबर प्लेट तात्काळ बसवून घ्याव्यात, जेणेकरून विनाकारण दंड भरण्याची वेळ येणार नाही.
येतो येतो.
तसेच अल्पवयीन मुलांना वाहनं चालवण्यास देऊ नका. अल्पवयीन मुलं गाडी चालवताना आढळल्यास त्यांच्या पालकांवर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असाही इशारा पोलीस प्रशासनानं दिला.
येतो येतोय.
ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.